नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कुळ आणि मूळ या आपल्या छत्तीस भागांच्या मालिकेतील आजचा आपला एकतीसावा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत Kulchatra म्हणजे नेमकं काय. Kulchatra म्हणजे नेमकं काय हा प्रश्न उपस्थित होण्याचं कारण असं आहे की हल्लीच्या काळामध्ये जे नवीन कुलवृत्तांत लिहिले जातात त्याच्यामध्ये एक पर्याय असतो Kulchatra. तर बऱ्याच लोकांना ते Kulchatra म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी पैसे द्यावे लागतात आणि मग मी तुमचं Kulchatra शोधून काढतो असं काही लोकांनी या गोष्टीचा व्यवसाय बनवलेला आहे. तर त्याच्याबद्दल बऱ्याच शंका नेहमी विचारण्यात येतात आणि आपले बरेच मित्र पण विचारत असतात, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवतो. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. Kulchatra म्हणजे काय हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर सगळ्यात आधी आपण एक बेसिक गोष्ट समजून घेतली पाहिजे. ती बेसिक गोष्ट समजून घ्यायच्या आधी एक काम करूयात आपण की कुळवृत्तांत जेव्हा लिहिला जातो त्यावेळेला कुळछत्राची मागणी करणारे किंवा Kulchatra शोधून देणारे जे लोक असतात ते कुळछत्राची काय व्याख्या करतात ते आपण बघूयात. असं म्हणलं जातं की कुळामध्ये जेव्हा काही कार्यक्रम होतात, उदाहरणार्थ लग्न, विजययात्रा, शोभायात्रा किंवा नवरदेवाची वरात मिरवणूक असेल, अशा वेळी राजछत्राचा वापर केला जातो. त्या राजछत्राचा रंग ही आपल्या कुळाची ओळख असते. याचा अर्थ असा झाला की हे राजछत्र धारण करण्याचा प्रत्येक माणसाला अधिकार आहे. आता खरोखर तसा अधिकार आहे का? जर मागे वळून आपण इतिहासामध्ये वळून पाहिलं तर आपण बऱ्याच गोष्टी पाहतो की बरेच अधिकार जे असतात, बरेच मान सन्मान जे असतात ते राजाकडून त्याच्या अधिकाऱ्यांना किंवा पराक्रम गाजवणाऱ्या व्यक्तींना दिले जातात. उदाहरणार्थ पालखीचा मान आहे, म्हणजे पालखीमध्ये पण कोणीही बसू शकत नसे त्या काळी राजाशिवाय. राजा ज्याला पालखीचा मान देईल तोच बसू शकत असे. हत्तीचा मान आहे आपण म्हणतो, तर राजा ज्याला हत्तीचा मान देईल तोच हत्तीवर बसू शकत असे. नगाऱ्याचा मान आहे, शिक्के कट्यारीचा मान आहे, कुठला तुरा पगडीला लावायचा, कुठला मोत्याची कंठी गळ्यामध्ये घालायची, हे मान आहेत सगळे, हे राजा देत असत. त्याच्यामध्ये आपण बघितलं की एक मान असा आहे की तो फक्त आणि फक्त राजालाच आहे, राजा सोडून दुसरा कोणी तो मान घेऊ शकत नाही. तो मान कुठला आहे? डोक्यावर छत्र धरण्याचा मान. कारण असं मानलं जातं की राजा हा पृथ्वीचा अधिपती आहे, परमेश्वराचा अंश आहे. त्याच्यामुळे या पृथ्वीवर जर कोणाला डोक्यावर छत्र धरण्याचा अधिकार आहे तर तो फक्त आणि फक्त राजाला आहे.
इतर धार्मिक कार्यामध्ये आपण देवाच्या डोक्यावर छत्र धरू शकतो. म्हणजे आपण गावाकडे बघतो की देवाची आपण मिरवणूक काढतो यात्रा जत्रेच्या निमित्ताने, वेगवेगळे उरूस भरतात, पालखी निघते देवाची, त्यावेळेला आपण देवाच्या डोक्यावर छत्र धरतो. पण ते कोणी व्यक्ती स्वतःच्या डोक्यावर धरत नाही, कारण या भूतलावर फक्त आणि फक्त दोनच व्यक्तींना स्वतःच्या शिरावर छत्र धरण्याचा मान आहे. एक म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वर आणि दुसरा म्हणजे त्याचा अंश असणारा राजा, तिसरा कोणी धरू शकत नाही. त्याच्यामुळे जर आपण म्हणलं की माझं कुळछत्र आहे, तर माझ्या कुळामध्ये कोणी राजा होऊन गेलाय का? पहिला मुद्दा आहे तो. आणि राजा होऊन गेला असेल तर तो स्वायत्त राजा होता का? मी मला स्वतःला राजा म्हणणं ही सोपी गोष्ट आहे, कोणी उद्या स्वतःला राजा म्हणू शकतो. मी पण माझा एखादा इनामाचा कागद उद्या काढून आणू शकतो आणि मी माझ्या मागे राजा ही पदवी लावू शकतो की हे इनाम मला मिळालेले, मी एवढ्या एवढ्या भागाचा मालक होतो म्हणून मी राजा. इनाम तर राजाचा असायचा त्याच्या भागाचा. तर विषय असा आहे की जो धर्म, प्रजा आणि संपत्ती आणि सत्ता याने स्वायत्तता आहे तो राजा आहे. जो कोणाच्या तरी अंकित आहे तो राजा नाही, त्याने त्याची किती पदवी लावली राजा म्हणून तरी. उदाहरणार्थ शिवछत्रपतींनी विधिवत राज्याभिषेक करून घेतला तर ते विधिवत राजा आहेत आणि त्यांनी राज्याभिषेक करून घेतल्यानंतरच मग त्यांच्या शिरावर त्यांना छत्र धरण्याचा अधिकार हा अधिकार मान्य केला गेला. त्याच्या आधी तो अधिकार मान्य केला जात नव्हता. म्हणून त्यांनी स्वतःला पदवी लावून घेतली Chatrapati, की ज्याला छत्र धारण करण्याचा अधिकार प्राप्त झालाय असा या पृथ्वीचा भूपती तो मी Chatrapati आहे. याचा अर्थ शिवछत्रपतींच्या हाताखाली काम करणारे सर्व जे सैनिक असतील, सरदार, वतनदार असतील, मंत्री असतील, ते पण डोक्यावर छत्र घेऊन फिरतील का? नाही. एक तर पहिला त्यांचा विधिवत राज्याभिषेक झालेला नाही छत्र घेऊन फिरण्यासाठी, आणि दुसरी गोष्ट की ते राजा नाही आहेत, ते राजाचे अंकित आहेत, जरी काही प्रमाणामध्ये ते त्यांच्या राज्यामध्ये स्वतंत्र असले तरी पण ना त्यांना कोणी राजा पदवी दिलेली आहे. एखादा मनुष्य जो दुसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीला कर देतोय किंवा खंडणी देतोय किंवा वसूल देतोय तो राजा नाही होऊ शकत. जो त्याचे हुकूम मानतोय, राजा तोच आहे जो स्वयंभू आहे. उदाहरणार्थ शिवछत्रपती, ते कोणाचे हुकूम नाही मानत आहेत, मी स्वयंभू आहे. औरंगजेब आहे, स्वयंभू आहे, कोणाचे हुकूम नाही मानत आहे. आणि दुसरा एक मुद्दा हा आहे याच्यामध्ये की पूर्वीच्या काळी छत्र धरणं तर लांबची गोष्ट होती, राजाच्या भेटीला यायचं असेल किंवा राजाचं फरमान जरी आलं तरी काही औपचारिकता आणि शिष्टाचार असत. म्हणजे औरंगजेबाचं फरमान आलं तर आपण बघितलं मिर्झा राजे जयसिंग काही कोस चालत जाऊन ते फरमान शिरावर घेऊन मग विधिवत घेऊन यायचे आणि मग त्याची वाचन करायचे परत येऊन.
तर मिर्झा राजे जयसिंग औरंगजेबाच्या समोर डोक्यावर छत्र धरून चालले किंवा जेवढे म्हणून इतर राजे औरंगजेबाच्या अंकित होतील, धर्म त्यांचा कोणताही असो, मुस्लिम किंवा हिंदू कोणी असतील, जे औरंगजेबाच्या अंकित होते, त्या औरंगजेब चाललाय आणि औरंगजेबाबरोबर हे पण डोक्यावर छत्र घेऊन चालले, असं आपल्याला कधी दिसलंय का? नाही ना. छत्रपती शिवाजी महाराज चाललेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे त्यांचं अष्टप्रधान मंडळ पण स्वतःच्या डोक्यावर छत्र घेऊन चालले, नाही ना. अगदी पालखीचा जरी मान महाराजांनी दिला असेल एखाद्या माणसाला, अष्टप्रधान मंडळातल्या सगळ्यांना पालखीचा मान होता, पण महाराज उपस्थित असतील तर तुम्ही पालखीमध्ये नाही बसू शकत, तुम्ही पायावर चाललं पाहिजे तुमच्या. तो राजाला दिला गेलेला मान आहे, म्हणजे तुम्हाला दिलेला मान पण तुम्ही राजा उपस्थित असेल तर तो दाखवू नाही शकत राजाला, तो राजा नसताना तुम्ही मिरवायचा मान. तर डोईवर छत्र घेऊन फिरणं लांबची गोष्ट झाली. मराठा साम्राज्यामधले सर्वात शक्तिशाली श केंद्र म्हणतो आपण, जे शक्ती केंद्र होतं, सामर्थ्यशाली शक्ती केंद्र होतं, ते पेशव्यांचं होतं. ते पेशवे पण राजर्षी शाहू महाराजांना भेटायला येताना सातारला लिंबपर्यंत आले, लिंब गावापर्यंत, की तिथून पाय उतार होत असत. म्हणजे पालखीत बसलेत, घोड्यावर बसलेत, हत्तीवर बसले, पाय उतार होणं, शिरावरची पगडी काढून सेवकाच्या हातामध्ये देणं, दोन्ही हात रुमालाने बांधणं आणि लिंब गावापासून चालत साताऱ्यापर्यंत शाहू महाराजांच्या दरबारामध्ये येणं. ही गोष्ट कशासाठी? राजाला आदर दाखवण्यासाठी होते. म्हणजे जे पेशवे संपूर्ण भारत देशावर राज्य करत होते एका काळी, त्यांचाच प्रभाव चालत होता. ते पेशवे पण नंतरच्या काळामध्ये शाहू महाराजांच्या नंतर पण जे नामधारी Chatrapati झाले, राजाराम महाराज असतील, अजून कोणी असतील, त्यांना पण कधी भेटायला जायची वेळ आली किंवा ते भेटायला याच्यामध्ये आले पुण्यामध्ये, तर पेशवे अशा पद्धतीने त्यांच्याशी वागत असत. म्हणजे ही एक औपचारिकता नव्हती, शिष्टाचार होते, नियम होता. याचा अर्थ काय आहे की कोणाच्याही डोक्यावर त्या काळामध्ये शिवछत्रपती सोडता छत्र नव्हतं. कोणी स्वतःला आपले भरपूर मित्र आहेत आणि त्यांच्या भरपूर पूर्वजांनी शौर्य गाजवलेले, त्याच्याबद्दल आदर पण आहे, असामान्य कृत्य केलेले आहे, त्याच्याबद्दल त्यांना नावाजलेलं आहे, छत्रपतींनी पण नावाजलेले आहे, आजही आपण नावाजत असतो. पण याचा अर्थ त्यांना छत्र डोक्यावर घेण्याचा अधिकार राहिला घेत झाला असं नाही. ज्यांनी पराक्रम केलेला आहे त्यांची ही तरा आहे. तर जे सर्वसामान्य आहेत, म्हणजे कुळामधले जे पराक्रमी राजघराणे ते पण छत्र धरू शकत नाहीत, तर मग जे गरीब बिचारे सर्वसामान्य जनता आहे आपण म्हणतो कुळामध्ये हजारोने, ते कुठून छत्र धरणार आहे डोक्यावर? जर कोणी छत्रच धरू शकत नाही तर माझ्या कुळवृत्तांतामध्ये माझं Kulchatra कसं होतं, त्या छत्राचा रंग कसा होता, त्या छत्राला झालर लावली होती का, त्याचं कापड कसं होतं, हे कसं काय ठरवणार आपण? सरळ सरळ गोष्ट आहे की पैसे कमवण्यासाठी कुळवृत्तांतामध्ये नंतर घालण्यात आलेली भर. आता काही लोक म्हणतात नवरदेवाची मिरवणूक चालते त्यावेळेला राजछत्राचा उपयोग केला जातो.
नवरदेवाची मिरवणूक चालते नंतरची गोष्ट झाली. आजही आपल्या भारत देशामध्ये काही ठिकाणी काही ठराविक जातीतल्या लोकांना घोड्यावर बसण्याचा अधिकार नाही आहे लग्नामध्ये, तो दिला जात नाही. नाही असं नाही, अधिकार सगळ्यांनाच आहे घोड्यावर बसण्यामध्ये, पण आजही दांडगाई केली जाते, अधिकार दिला जात नाही. जिथे तुम्ही घोड्यावर जर बसू शकत नाही तिथे तुम्ही छत्र घेऊन कुठून फिरणार आहे? मी आत्ताच्या काळामध्ये जे नवरदेव घोड्याच्या मागे छत्र घेऊन फिरतात त्यांची पण संख्या कमी आहे आणि जे घेऊन फिरतात ते शोभेचं छत्र घेऊन फिरतात, बेंडबाजावाल्याने आणलेलं असतं, त्याचा राजछत्राशी काही संबंध नाही आहे. मला अजूनही म्हणजे मोठमोठी लग्न होताना, काही शाही लग्न होताना दिसतात, काही व्हिडिओ मी पाहिले आत्ता यूट्यूबवर, आवर्जून पाहिले हा व्हिडिओ बनवायच्या आधी, तिथेही मला कोणी छत्रचामरा घेऊन फिरताना दिसलं नाही. तर विषय हा आहे की ही जी गोष्ट आहे, ही कुळछत्र ही गोष्ट स्पष्टपणे पैसे कमवण्याचा एक अजून एक मार्ग आहे कुलवृत्तांताच्या नावाखाली. ज्यांच्याकडे पैसे असतील त्यांनी द्यावेत, कमवणाऱ्यांना काही बोलायचंच कारण नाही. आपण समोरचे देत आहेत म्हणून ते घेत आहेत, तर आपण कमवणाऱ्यांना काय बोलणार आहोत? तर हा विषय आहे कुळछत्राच्या बाबतीमध्ये. आपण इथे थांबूयात. जर आपल्याला हे विवेचन आवडलं असेल तर आवर्जून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून अजून समाज शहाणा होऊ शकेल आपला. त्याचबरोबर जर किमंतु लाईव्ह चॅनलला आपण या व्हिडिओच्या निमित्ताने प्रथम भेट दिली असेल तर आपल्याला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. हे जे व्हिडिओ आपण दहा दहा पंधरा पंधरा मिनिटाचे बनवतो, खरं तर त्याच्यामागे खूप वाचन आणि चिंतन मनन असतं. पंधरा मिनिटाच्या एका निष्कर्षावर पोहोचायला कधी कधी पंधरा दिवस पण लागतात. त्यामुळे चॅनलला नेहमीच प्रायोजकत्वाची आपल्या सर्वांच्या सपोर्टची गरज असते. जर आपण कोणत्याही प्रकारे चॅनलला मदत करू शकत असाल गुगल पेच्या माध्यमातून, सुपर थँक्सच्या माध्यमातून किंवा चॅनलची मेंबरशिप घेऊन, तर चॅनलला पाठिंबा द्यावा ही विनंती, जेणेकरून आपल्याला या प्रकारचे अजून चांगले व्हिडिओ बनवता येतील. इतिहासाचं, समाजाचं, धर्माचं आणि विज्ञानाचं या अशा प्रकारचं वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.